निवडणुकीच्या टायमाला प्रचाराच्या नारा आपण इथूनच फोडलेला आहे आणि आज दत्त जयंती दर्शनासाठी आलेले आहे. काय काय आपण दत्त महाराजांकडे मागणी केली, काय आपली
जगातल्या सर्व दत्त भक्तांना आज दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. दत्त महाराजांनी आम्हाला आशीर्वाद दिला. गेल्या तिघं इलेक्शनमध्ये आम्ही आमच्या प्रचाराची सुरुवात या दत्त मंदिरातनं मोहिद्याच्या सुरुवात करतो. तीन शक्ती ज्या आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, यांचं रूप म्हणजे गुरुदेव दत्त, दत्त महाराज. यांचा आशीर्वाद घेऊन, सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद घेऊन आम्ही इथून सुरुवात करतो आणि सर्वसामान्य जनता आमच्या मागे सातत्याने राहते. हे आपण गेल्या 3 पंचवार्षिकमध्ये पाहिलं आहे. यावेळेला तर जनता होतीच, पण आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा आणि आमदार लता सोनवणे, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीचे, RPIचे सारे पदाधिकारी, सर्वसामान्य जनता ही बरोबर राहिली आणि लाडक्या बहिणींनी जोरदार मतदान केलं. महाराष्ट्राचं चित्रच बदलून टाकलं. जसं मध्य प्रदेशमध्ये बऱ्याच लोकांना वाटत होतं की सरकार येणार नाही, पण त्या ठिकाणी सुद्धा मामांचं सरकार जे आलं ते लाडक्या बहिणींनीच तारलं होतं. तसं महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 2.5 वर्ष जे जोरदार कामं झालीत, तो महाराष्ट्र प्रगतीपथाकडे गेला आणि सर्वसामान्य माणसाला असं वाटायला लागलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमच्या कुटुंबातले आहेत, नव्हे आमच्यातले, या भावनेतनं जनता त्यांच्याकडे बघत होती, त्यांचा चेहरा चालला. आणि आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल की 230च्या वर सीट ह्या महायुतीच्या जनतेने निवडून दिली. आनंद वाटणारच आहेत. शेवटी हे हिंदुत्वाचं सरकार, महायुतीचं सरकार, हे विकास काम करणारं सरकार. केंद्रामधलं सरकार आणि राज्याचं सरकार एकच राहिलं तर निधी मोठ्या प्रमाणात येतो. भारताचे आपले म्हणतो पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, आदरणीय शहा साहेब यांचा विशेष करून महाराष्ट्रावरती लक्ष आहे आणि ते महाराष्ट्राला निधी भरपूर देत आहेत. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव आपले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब झाले, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आहेत, आदरणीय अजितदादा आहेत. आम्ही देवाला प्रार्थना करू की आमच्या गुलाब भाऊंनाही लवकर पालकमंत्रीपद होऊ दे. त्यांचं मंत्रिपद झालं की आपल्या तालुक्याला जास्त निधी येतच राहतो. आणि कामं करताना सर्वसामान्य जनता डोळ्यासमोर ठेवून आम्ही कामं करतो. विकास हा सर्वसामान्यपर्यंत पोहोचला पाहिजे, नाही तरी विकास फक्त ठराविक लोकांच्या घरापर्यंत न पोहोचता झोपडीतल्या शेवटच्या माणसापर्यंत विकास पोहोचला पाहिजे, हे आम्ही गेल्या 10 वर्षात दाखवून दिलं आणि पुढेही आम्ही त्या पद्धतीने काम करणार आहोत.
अण्णासाहेब, गेल्या 5 वर्षे मार्गदर्शक म्हणून काम केलेलं आहे. आता स्वतः आपल्यावर जबाबदारी मोठी आहे. काय आपल्या या मतदारसंघाच्या साठी?
आता लता सोनवणे मला मार्गदर्शन
10 वर्ष.
जनता हे माझं मार्गदर्शक आहे. सर्वसामान्य माणूस मला त्यांच्या अडचणी सांगतो आणि मी गावागावांमध्ये फिरतो. त्यामुळे मला कोणत्या गावाला काय केलं पाहिजे किंबहुना कोणत्या गावाला काय अडचण आहे, या साऱ्या समस्या मी स्वतःच अभ्यास करत राहतो. आणि सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून आपल्याला काय केलं पाहिजे याचा अभ्यास करून आपण कामं करतो. आणि जेवढे हेड आहेत ते जास्तीत जास्त हेडमधनं आपल्या तालुक्याच्या विकासामध्ये किती निधी आणता येईल याचा अभ्यास करून आपण त्या पद्धतीने पत्रव्यवहार करून, ते ठराव करून, प्रस्ताव तयार करून आपण मंत्रालयातनं मंजूर करतो.